नमस्कार. आज आपण प्राचीन भारताच्या समृद्ध सांस्कृतिक वारसाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे ना, त्यात भाषा, साहित्य, विज्ञान, शिक्षण, स्थापत्य, कला असं बरंच काही आहे. आपण यातले काही महत्वाचे आणि रंजक मुद्दे जरा सविस्तर पाहूया. सुरुवात भाषेपासून करूया का? म्हणजे बघा, संस्कृत, पाली, प्राकृत आणि अगदी तमिळ या भाषांमधून किती मोठं साहित्य निर्माण झालंय.
अगदी. यात फक्त धार्मिक साहित्य नाहीये. व्याकरण ग्रंथ आहेत, काव्य, नाटकं, कथा, खूप काही आहे. आणि तुम्ही म्हणालात तसं दक्षिणेतलं संगम साहित्य हे तमिळमधलं खूप जुनं आणि महत्वाचं साहित्य मानलं जातं.
अच्छा.
त्यातून म्हणजे त्यावेळचा समाज कसा होता, राजकारण कसं होतं याची चांगली कल्पना येते. सिलप्पदिकारम सारखी महाकाव्य तर आजही म्हणजे खूप महत्वाची मानली जातात.
हो, आणि दुसरीकडे जैन आगमग्रंथ, ते प्राकृत भाषांमध्ये आहेत.
बरोबर. आणि बौद्ध त्रिपिटक पाली भाषेत. त्रिपिटक म्हणजे अक्षरशः तीन पेटारे, नियम, बुद्धांची शिकवण आणि तत्वज्ञान.
आणि अर्थातच भगवद्गीता, म्हणजे महाभारताचाच भाग आहे ती, पण निष्काम कर्म आणि भक्तीचा किती सोपा मार्ग सांगितलाय. आजही अनेकांना ती मार्गदर्शक वाटते, नाही का?
नक्कीच. आणि पुढे 8व्या शतकात आदिशंकराचार्य आले. त्यांनी याच ज्ञानावर आधारित उपनिषद, ब्रह्मसूत्र, गीता यांवर भाष्य लिहिली.
हो, आणि ते चार मठ पण स्थापन केले ना त्यांनी?
अगदी. ते ज्ञान अधिक लोकांपर्यंत पोचवलं. इथे गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, म्हणजे लोकांच्या बोलण्यात ज्या भाषा होत्या, प्राकृत भाषा, जशा शौरसेनी, महाराष्ट्री वगैरे, त्यांमधूनच पुढे अपभ्रंश होतोत आजच्या ज्या आधुनिक भाषा आहेत, मराठीसारख्या, त्या विकसित झाल्या.
हो, अच्छा, म्हणजे हा थेट संबंध आहे.
हो. आणि व्याकरण, पाणिनींचा अष्टाध्यायी, काय जबरदस्त ग्रंथ येतो. संस्कृत व्याकरणाचा इतका पक्का पाया घातला त्यांनी की त्याचा प्रभाव हजारो वर्ष टिकला.
म्हणतात की त्याचे नियम इतके काटेकोर आहेत की आजच्या कॉम्प्युटर सायन्समध्ये पण त्याचा उपयोग होतो.
अगदी, म्हणजे इतकी अचूकता.
आणि केवळ भाषा, धर्म नाही, तर राज्य कसं चालवावं यावरही किती सखोल विचार आहे. कौटिल्याचं अर्थशास्त्र.
हो हो.
ते फक्त राजकारण नाहीये. उत्तम प्रशासन कसं असावं, मंत्री कसे निवडायचे, संरक्षण व्यवस्था, गुप्तहेर यंत्रणा, अगदी न्यायदान कसं करायचं, ह्या सगळ्यावरचं ते एक अत्यंत व्यावहारिक मार्गदर्शक आहे.
खरंय. त्यातला जो वास्तववादी दृष्टिकोन आहे तो थक्क करतो खरंच. आणि साहित्यात पण किती विविधता आहे. म्हणजे वाल्मिकींचं रामायण आणि व्यासांचं महाभारत, ही तर झाली मूळ आर्ष महाकाव्य.
पण त्यानंतरही कालिदासांसारख्या कवींनी संस्कृतमध्ये अप्रतिम काव्य रचली, रघुवंश, कुमारसंभव.
हो, आणि भारवीचं किरातार्जुनीय, माघाचं शिशुपाल वध खूप आहेत.
अगदी. शिवाय मनोरंजनातून शिकवण देणारं साहित्य, विष्णू शर्मांचं पंचतंत्र किंवा बौद्ध जातक कथा.
हो, त्यांचं महत्त्व तर आजही टिकून आहे. गोष्टी सांगून शहाणपण शिकवण्याची पद्धत किती प्रभावी आहे, नाही?
नक्कीच. बरं, आता थोडं विज्ञानाकडे वळूया का? भारतीय वैद्यकशास्त्र म्हणजे आपला आयुर्वेद. हो.
चरक संहितेत औषधं आणि चिकित्सा यावर भर आहे, तर सुश्रुत संहितेत शस्त्रक्रियेचं वर्णन आहे, तेही खूप तपशीलवार.
हो, म्हणजे अस्थिभंग, जखमा शिवणं या सगळ्या शस्त्रक्रियांचं वर्णन मिळतं. इतकं ते प्रगत होतं की त्याचं अरबी भाषांतर पण झालं होतं, किताबे सुसूद नावाने.
अरे वाह!
आणि यात फक्त वैद्यकशास्त्र नव्हतं, गणित आणि खगोलशास्त्रातही खूप मोठी प्रगती होती.
हो, म्हणजे 1 ते 9 अंक आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 0. ही तर भारताची जगाला देणगी आहे.
बरोबर. आणि अंकाचं स्थान बदललं की किंमत बदलते, म्हणजे हे जे स्थानमूल्य आहे, हे तत्वही इथेच विकसित झालं.
आणि आर्यभट, 5व्या शतकातच त्यांनी सांगितलं की पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि आर्यभटीय ग्रंथात कितीतरी गणिती सूत्र दिली आहेत.
हो, आणि वराहमिहिरांनी तर पंचसिद्धांतिकामध्ये भारतीय, ग्रीक, रोमन, इजिप्शियन अशा सगळ्या खगोलशास्त्रीय सिद्धांतांचा विचार मांडलाय.
कणदांच्या वैशेषिक दर्शनात तर अणुपरमाणूंचा विचार आहे. म्हणजे हे विश्व लहान कणांनी बनलंय ही कल्पना, हे कितीतरी आधुनिक वाटतं, नाही का?
अगदी. आणि हे ज्ञान फक्त ग्रंथांपुरतं मर्यादित नव्हतं बरं का, ते शिक्षण केंद्रांमधून पसरवलं जायचं.
हो, शिक्षण केंद्र, तक्षशिला.
तक्षशिला तर म्हणजे आंतरराष्ट्रीय ख्यातीचं केंद्र होतं. तिथे अगदी राजपुत्रांपासून सामान्य विद्यार्थ्यांपर्यंत अनेक जण शिकायला यायचे. जीवक, चंद्रगुप्त मौर्य, पाणिनी, चरक कितीतरी दिग्गज तिथे शिकले.
आणि बिहारमधलं नालंदा विद्यापीठ?
हो, नालंदा. तिथे तर हजारो विद्यार्थी होते म्हणे, मोठं ग्रंथालय होतं आणि प्रवेशासाठी परीक्षा पण होती. जणू काही आजची आधुनिक युनिव्हर्सिटीच.
खरंच की काय! आणि वलभी, विक्रमशिला, कांची अशी अनेक महत्वाची केंद्र होती.
बरोबर.
आता स्थापत्य आणि कलेबद्दल बोलूया. मौर्य काळात सम्राट अशोकाने उभारलेले ते प्रचंड दगडी स्तंभ आणि सांचीचा स्तूप किती भव्य आहे तो.
हो ना, आजही उभे आहेत ते. आणि गुप्तकाळात तर मंदिरं आणि मूर्तिकलेचा खूप विकास झाला.
अजिंठा वेरूळच्या लेण्यांमधली कलाकुसर तर म्हणजे अद्भुत आहे.
नक्कीच. आणि दक्षिणेत चालुक्य आणि पल्लव राजांनी महाबलीपुरम सारखी अप्रतिम दगडी मंदिरं उभारली.
पल्लव काळात तर देवदेवतांच्या सुंदर कांस्य मूर्ती बनवायला सुरुवात झाली.
त्यातली ती नटराजाची मूर्ती, ती तर जगप्रसिद्ध आहे.
अगदी. आणि दिल्लीजवळचा तो मेहरावलीचा लोहस्तंभ, विचार करा, 1600 वर्षांपेक्षा जास्त काळ होऊन गेलाय, तरी तो गंजलेला नाहीये.
हो, हे त्या काळातल्या धातुशास्त्राच्या प्रगतीचं किती मोठं उदाहरण आहे.
खरंच. तर म्हणजे या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते की प्राचीन भारतीय संस्कृती अनेक क्षेत्रांमध्ये खूप म्हणजे खूप विकसित आणि समृद्ध होती. केवळ आध्यात्मिकच नाही, तर भौतिक आणि वैज्ञानिकदृष्ट्याही. अगदी. भाषा, गणित, खगोलशास्त्र, वैद्यक, राज्यशास्त्र, कला या सगळ्यामध्ये एक खोल विचार आणि एक प्रगल्भता दिसते आपल्याला. आजच्या काळात मागे वळून पाहताना खरं तर विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की या प्राचीन ज्ञानापैकी काय आजही आपल्या समस्यांवर प्रकाश टाकू शकतं किंवा आपल्याला काहीतरी नवी दिशा देऊ शकतं.
बरोबर. कोणती तत्व आजही तितकीच लागू पडतात, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.